हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहे ते सुरणची भाजी. तर हे सुरण मी पाव किलो घेतलेलं आहे, तर याचा अर्धच करायचं आहे, म्हणजे अर्धा पाव घ्यायचं आहे मला. तर इथे मी बारीक चिरून घेतलं. चिरण्याच्या अगोदर हाताला आपल्याला थोडे तेल लावून घ्यायचे आहे आणि जेणे आपल्या हाताला खाज येते म्हणून तेलाने आपल्याला तेल हाताला लावूनच कापायचं आहे. तर इथे बघा, इथे घेतलं मी कढीपत्ता, धनिया, थोडे अद्रक, लसूण, कांदा आणि खोबरे. ते घेतली लाल मिरची, जिरे, गोडा मसाला, इथे घेतला काळा मसाला, हा घेतला गरम मसाला, हळदी पावडर आणि आपल्याला घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि तेल. तेल आपल्याला फोडणीसाठी लागेल आणि सुरण उकडल्याच्या नंतर, उकडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा तळण्यासाठी सुद्धा तेल लागेल. तर इथे घेतलेला आहे मी लिंबू. तर इथे पाणी ठेवलं मी सुरण उकळण्यासाठी आणि हा कांदासुद्धा मला मसाला तयार करायसाठी, तर हा कांदा मी थोडा भाजून घेत आहे. खोबरंसुद्धा मी इथे भाजून घेत आहे. पाणी उकळीपर्यंत इथे आपण चांगलं उकळून घ्यायचं आहे पाणी, त्याच्यामुळे इथे मी खोबरं भाजून घेतले, कांदा भाजत आहे. तर बघू शकता कांदा, अद्रक, धनिया आणि खोबरे, ते कांदा भाजलेला आहे मी. तर हे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिक्सरमधून हे काढून घ्यायचं आहे. कांदा, खोबरे, लसूण, अद्रक आणि थोडा धनिया याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पाणी आपलं उकळलेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला हे सुरण टाकायचं. स्वच्छ पाण्याने अगोदर सुरण धुवून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आता सुरण टाकायचं आहे, थोडे मीठ टाकायचे आहे. उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं, उकळल्याच्या नंतरच मीठ टाकायचे थोडं. आता आपण हे लिंबू घेतलेलं होतं, ते लिंबू थोडंसं पिळून टाकूया. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे लिंबूसुद्धा टाकायचं आणि जास्त उकळून घ्यायचं नाही आहे, थोडंच घ्यायचं आहे आपल्याला उकळून. असं थोडं उकळल्यासारखं झालं, 40 ते 50% उकळू द्यायचं फक्त आपल्याला. आणि ते पाणी काढून घ्यायचं, एकदम मोकळे करायचे, आपल्याला पाणी नाही राहिलं पाहिजे. तर इथे मी तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये मी टाकलं आहे. आता गरम झालेलं आहे तेल, तर इथे टाकले मी सुरणचे काप. सुरणचे काप असं आपल्याला हे सुरण सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. तळून घ्या किंवा फ्राय जरी केलं तुम्ही तरी चालेल, कमी तेलामध्ये फक्त फ्राय केलं तरी चालेल, जास्त काही तळवायची गरज नाही. तर मी इथे तेलामधूनच काढलेले आहे थोडे. तर अशा प्रकारे हे सगळं सुरण आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे टाकले मी फोडणीसाठी तेल, त्याच्यात टाकलं तेजपत्ता, एक स्टार फूल आणि दालचिनी आणि जी ही पेस्ट बनवलेली आहे आपण ती पेस्ट टाकायची आहे आता.
खोबरं, लसूण, कांदा याची बनवलेली अद्रक याची आपल्याला सगळी पेस्ट टाकायची आणि परतून घ्यायची आहे तेलामध्ये. बघा अशी तेलामध्ये छान अशी शिजल्या गेली पाहिजे ती. तर अशा प्रकारे इथे मी टाकलेली आहे. तर ही पेस्ट आपली चांगली होत आहे. तर याच्यावर टाकायचं आहे आता आपल्याला मिरची पावडर, 2 चमच मिरची पावडर टाकते मी इथे, लाल तिखट 2 चमच, गोडा मसाला 1 चमच, गरम मसाला 1 चमच आणि काळा मसाला 1 चमच असे मसाले टाकून घेते. 1 चमच हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्येच, थोडंसं पाणी की जेणेकरून आपला मसाला सर्व मिक्स होईल आणि चांगला शिजेल. चांगलं शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. खूप छान आपली ही पेस्ट तयार झालेली आहे तेलामध्ये. बघू शकता इकडे आपली चांगली पेस्ट मी ही शिजू दिलेली आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण सुरणचे काप टाकायचे आहेत मसाल्यामध्ये. थोडं मसाला होऊ देऊ आपण आणि लगेच याच्यामध्ये आता सुरणचे काप टाकूया. तर बघा फ्राय करून घेतलेले सगळं सुरण तर याच्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. तर बघा कशी वाटली रेसिपी ही सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. तर तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाकू शकता, जास्त पाणी नका टाकू कारण की जास्त घट्टच भाजी छान लागते सुरणची मसाला भाजी. सुरण मसाला तयार झालेला आहे आपला हा. तर बघू शकता इथे मी छानपैकी आपली सुरणच्या भाजीला उकळी फुटलेली आहे. बघू शकता इथे छान उकळी फुटलेली आहे. तर मी इथे थोडासा कोथिंबीर बारीक कट करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता उकळी फुटल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे. तर इथं झाली आपली सुरण मसाला भाजी तयार. खूप छान सुरणची भाजी होते ही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.